हिवाळा संपला की मायग्रेटरी पक्षी परत जायला सुरुवात होते आणि आपल्या लोकल पक्ष्यांची लगबग सुरू होते ती वेणीच्या हंगामाची. पक्ष्यांप्रमाणेच इतर प्राणी देखील ब्रीडिंग सीझनच्या तयारीला लागतात. त्यामध्ये विशेष लक्षवेधी ठरतो तो म्हणजे हा रंगीत गळ्याचा sarada, म्हणजेच fan throated lizard. मे महिन्यामध्ये ह्याच्या प्रजनन काळाला सुरुवात होते. नर दगडाच्या किंवा झुडपाच्या टोकावर उभा राहून मादीला आपल्या रंगीबिरंगी कंठाने आकर्षित करण्याचा प्रयत्न करतो. डोंबिवलीत उंबरली गावाजवळ फिरताना हा पांढरा फॅन गळ्यामध्ये असणारा sarada बघायला मिळाला होता. पण जर हा रंगीत गळ्याचा sarada बघायचा असेल तर मुंबईच्या सगळ्यात जवळची जागा म्हणजे kothrud जवळची mahatmatekdi. इकडे जर तुम्ही येणार असाल तर सुरुवातीलाच एक टिप देतो, ती म्हणजे अगदी पहाटे निघून तुम्ही आठ ते दहापर्यंत पोचलं पाहिजे. त्यावेळेस ऊन थोडं कमी असतं आणि सरड्याच्या कंठावरचा फॅन थोड्या उन्हाच्या झळांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतो. आम्हाला निघायला उशीर झाला आणि आम्ही इथे अराउंड साडे दहा वाजता पोचलो. मग रस्ता चुकलो आणि ॲक्च्युअल जागेवर पोचायला आम्हाला अराउंड साडे अकरा ते बारा वाजले. त्यावेळेस प्रचंड ऊन होतं. उन्हामध्ये sarada शोधताना आमची पूर्ण दमछाक झाली होती. जवळचं पाणी संपलं होतं आणि sarada न बघताच परत जावं लागणार असं आम्हाला वाटत होतं. जवळच आम्हाला ओंकार केळकर आणि इंद्रजित भट हे दोघं एका जागेवर बसलेले दिसले. तिथे समोर एक मेल fan throated lizard होती. रिकाम्या हाती परत जावं लागणार नाही ह्या विचाराने आम्ही हुश्य केलं आणि त्यांच्याबरोबरच बसून हे फोटोज आणि व्हिडिओज काढले. अर्धा पाऊण तास या कडक उन्हात आम्ही fan throated lizard त्याचे फॅन दाखवेल अशी वाट बघत बसलो होतो.
थोड्या वेळाने ठरवलं जरा इकडे तिकडे फिरून बघू आणि काही अंतरावरच आम्हाला ही फॅन थ्रोटेडची फिमेल दिसली. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते ती म्हणजे मेल आणि फिमेलच्या गळ्याच्या कलरेशनमध्ये खूप फरक होता. काही वेळाने आम्ही परत त्या आधीच्या मेलकडे आलो. त्याने आता जागा बदललेली आणि एकदाचा तो त्याने त्याचा फॅन बाहेर काढून दाखवला आणि शेवटी त्याच्या बिळात पळून गेला. मी ह्या स्पॉटची गुगल Map link व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. त्या स्पॉटच्या जवळपास फिरल्यावरच तुम्हाला fan throated lizard नक्कीच बघता येईल. फॅन थ्रोटेड लिझर्डच्या आपल्याकडे जवळपास बारा स्पीशीज दिसतात. त्यातल्या बऱ्याचशा स्पीशीजचं आयुष्य हे फक्त एक वर्षभराचंच असतं. म्हणजेच मे महिन्यातला प्रजनन काळ हा ह्या प्राण्यांच्या आयुष्यातला एकमेव काळ असतो जेव्हा ते आपली स्पीशीज वाढवण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळे तुम्ही जर इथे येणार असाल तर सरड्यांना हाताळणं किंवा त्यांची जागा चेंज करणं यासारखे प्रकार करू नका. तसंच इथे कचरा टाकून ह्या जागेला विद्रूपसुद्धा करू नका. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.